नमस्कार, श्री Swami Samarth. वास्तुशास्त्रानुसार घरात शौचालय कुठे असावे जाणून घ्या. अत्यंत महत्त्वाचे आणि वास्तुशास्त्रानुसार घरात काही गोष्टी असणे अत्यंत आवश्यक आहे. विशेष स्वयंपाकघर आणि शौचालय याबद्दल काही नियम वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहेत. आज आपण त्याबद्दल जाणून घेणार आहोत. घरात शौचालय बांधताना वास्तूचे काही नियम पाळणे अत्यंत आवश्यक असतात. अनेकांना प्रश्न पडतो की घरात शौचालय नेमकं कोणत्या दिशेला असावे. आज आपण त्याबद्दल जाणून घेणार आहोत. घरात शौचालय बांधत असाल तर सर्वात आधी चांगली दिशा ही पूर्व दिशा आहे. मात्र कधीच स्वयंपाकघरासमोर शौचालय नसावे. घरात शौचालय बांधत असाल तर सर्वात चांगली दिशा ही पूर्व दिशा आहे. मात्र कधीच स्वयंपाकघरासमोर शौचालय नसावे. जर तुम्हाला पूर्व दिशेला शौचालय बांधण्यासाठी जागा नसेल तर अशा वेळी आपण उत्तर दिशेला शौचालय बांधू शकता. यामुळे आयुष्यात काही समस्या येत नाही. यासोबत दक्षिण आणि पश्चिम दिशा देखील शौचालय बांधण्यासाठी सर्वोत्तम मानले जाते. शौचालय बांधताना आपण या गोष्टी लक्षात ठेवाव्या. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी आपण या फॉलो केल्या तर आपल्या जीवनात अगदीच संकटे येणार नाहीत. नेहमीच घरात स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. घराचे मुख्य गेट नेहमी स्वच्छ ठेवावे. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.